भगवद्गीता लाईव्ह सिरीजमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. सर्वजण गीतेतील या श्लोकांचा मतितार्थ जाणून घेण्यासाठी लाईव्हवर तयार रहा. ओ सकाळच्या या सुंदर वातावरणात आपण त्या क्षणांचा अनुभव घेऊयात. आज आपण गीतेतील अत्यंत महत्त्वाच्या क्षणावर येऊन ठेपलेलो आहोत. अर्जुनाचा रथ रणांगणाच्या मध्यावर थांबला आहे आणि पुढची दृश्य त्यांचे आयुष्य बदलून टाकतात. श्लोक सव्वीस. तत्रा पश्यन स्थितान पार्थः पितृन अथ पितामहान आचार्यान मातुलान भ्रातृन पुत्रान पौत्रान सखींस्तथा. या श्लोकाचा अर्थ असा की अर्जुन समोर पाहतो आणि त्याला रणांगणात उभे दिसतात त्याचे वडीलधारी, आजोबा, गुरु, काका, भाऊ, मुलं, नातवंड आणि मित्र. आज युद्धभूमी त्याच्यासाठी फक्त रणभूमी नाही, ती त्याच्या कुटुंबाने भरलेली जागा आहे. संपूर्ण कुटुंब अर्जुनाच्या समोर पुढील सेनेमध्ये युद्धासाठी उभे आहे. अर्जुनाच्या मनातच युद्ध द्वंद्व सुरू झालेलं आहे. त्याला जाणीव होत आहे की मी लढणार आहे कोणाशी, कोण आहेत माझ्यासमोर, माझेच लोक आणि त्यांच्याशीच मी युद्ध करतोय, असा मतितार्थ या श्लोक सव्वीस मध्ये आहे. अर्जुनाच्या समोर त्यांचेच आप्तेष्ट स्वकीय उभे आहेत आणि अर्जुन विचारचक्रामध्ये गुंतलेले आहेत की समोर माझ्या कोण आहे आणि मी कोणाशी लढायला जातोय.
तसाच श्लोक सत्तावीस मध्येही स्वसुरांस कायवा पश्यामी तथ्य संबाधिस्नास्ततः तान समीक्षा सा कौंतेय सर्वान बंधून अवस्थितान. अर्थात ह्या सत्तावीस श्लोकामध्येही अर्जुन पुढे पाहतायत तर समोर त्यांचेच सासरे, नातेवाईक आणि त्यांच्या आयुष्यातील जवळचे प्रत्येक व्यक्ती उभे आहेत. त्यांना आता त्यांच्या हातातील गांडीव जड वाटायला लागलेला आहे. त्यांचा श्वास वाढत आहे. त्याला भीती युद्धाची नाही, तर भीती आहे ही नाती तुटण्याची, असा श्लोक सत्तावीसचा मतितार्थ आहे. म्हणजे सर्व लोक आपलेच आहेत आणि ते समोर असताना त्यांच्या हातातील शस्त्र देखील त्यांना जड वाटायला लागलेलं आहे. त्यांना आता ती भीती युद्धाची नाहीये, तर आपले आपल्या जवळून निसटून जात आहेत, ही नाती तुटतील याची भीती आता अर्जुनाच्या मनात काहोल माजवत आहे. मित्रांनो, हा क्षण काय फक्त अर्जुनाचाच नाही, हा क्षण असा क्षण आपल्याही आयुष्यात येतो. आपणही आयुष्यात अशा परिस्थितीत येतो जिथे कर्तव्य एका बाजूला आणि नाती दुसऱ्या बाजूला उभी असतात. कधी कधी आपणही अर्जुनासारखं थांबतो, स्थितप्रज्ञ होतो. डोक्यातील काहोळ, विचारचक्र सतत सुरू असतं. आपण गोंधळतो, घाबरतो आणि मनात विचार येतो, हे योग्य आहे का? आपण जे करायला जातोय ते योग्य आहे किंवा नाही? असे असंख्य प्रश्न आपल्याही मनात त्यावेळेला येत असतात. अर्जुनाचंही हृदय अशा वेळेला माणूस म्हणून बोलतंय, त्याची मनस्थितीही ढासळते आणि अशा वेळी आपल्यालाही जसं मार्गदर्शन कुणाचं तरी लागतं, त्याच ठिकाणी अर्जुनाला आता मार्गदर्शनाची गरज आहे. अर्जुनाच्या समोर जे सर्व आप्तेष्ट आहेत आणि युद्धाची वेळ आहे, अशा वेळेला त्यांना भक्कम आधार आणि मार्गदर्शनाची अत्यंत आवश्यकता आहे. आणि इथूनच खरं तर गीता सुरू होते.
कमेंटमध्ये सांगा, कधी तुमच्या आयुष्यातही मन आणि कर्तव्य यांच्यात संघर्ष झाला आहे का? असेल तर हो लिहा, नसेल तर नाही लिहा. तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आमच्या पुढच्या चर्चेला ऊर्जा देतात. अर्जुन आता भावनिकदृष्ट्या पूर्णपणे ढासळायला लागलेले आहेत. आपल्याला पुढील श्लोकात पाहायचंय की ते स्वतःला थांबवू शकत नाहीत. आणि मग भगवान श्रीकृष्णांचे महान असे ज्ञान त्यांना लाभते. ते ज्ञान गंगा तिथून वाहायला लागते. म्हणून इथून पुढच्याही लाईव्हमध्ये आपण पुढचे जे श्लोक आहेत ते लगेचच पाहणार आहोत. तुम्ही लाईव्हला जोडलेले राहा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आज आता आपण इथून पुढे गीतेतील तो क्षण पाहणार आहोत जिथे अर्जुन भावनिकदृष्ट्या कोसळू लागतात. थोड्याच वेळात त्यांचं मन पूर्णपणे ढासळतं आणि ते कृष्णाला प्रथमच म्हणतात, मला हे युद्ध नकोय. ही त्यांची शेवटची इच्छा त्यावेळेला त्यातून निघते की मला हे युद्ध थांबवायचे, हे युद्ध नकोय. तर पाहूया आपण ती अवस्था श्लोक अठ्ठावीस मध्ये. दृष्टवेम स्वजनम कृष्णम समुस्थिताम सिद्धंती मम गात्राणी अहं परिशुष्यती. अर्थात अर्जुन कृष्णाला म्हणतात, हे कृष्णा, मला माझे स्वजन इथे युद्धासाठी तयार उभे दिसत आहेत आणि माझं शरीर हे कमकुवत होत चाललेलं आहे, माझं श्वास थांबत चाललेला आहे, माझं तोंड कोरडं पडायला लागलेलं आहे आणि माझ्याकडून या ठिकाणी उभं राहणं सुद्धा कठीण झालेलं आहे. अर्जुनाला इथे पहिल्यांदाच भीती, दडपण पण अधिक अपराधीपणाची भावना जाणवतीये. आपण जे करायला चाललोय ते योग्य आहे किंवा नाही अशी मनस्थिती त्यांची झाली आहे. म्हणून त्यांना त्यांचं शरीर थरथरतंय, त्यांना तिथं उभं राहवत नाहीये. युद्ध नकोय अशी भावना मनात सतत येतेय आणि अपराधीपणा, आपण काहीतरी चुकीचं करतोय असं त्यांच्या मनात वारंवार येत आहे.
पुढच्या एकोणतीस नंबरच्या श्लोकामध्ये आपण पाहतो तो काय आहे? वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं संसंहस्ते हस्तात त्वक्चैव परिदह्यते. हा एकोणतीस श्लोक आहे. त्यामध्ये अर्जुन पुढे म्हणतात, हे कृष्णा, माझ्या अंगाला थरथर होते, शरीरावर रोमांच उठलेले आहेत, माझ्या हातून हे गांडीव खाली पडत आहे आणि माझं शरीर जळत असल्यासारखं मला वाटत आहे. अर्थात अशा शारीरिक अवस्था, असं जे काही त्यांना आतून हल्ल्यासारखं होतंय, आज आपण अशा वेळेला एखादा पॅनिक अटॅक आला असं म्हणतो. कोणत्याही युद्धाच्या किंवा आपल्या कठीण प्रसंगात, एखाद्या भांडणामध्ये एखाद्या व्यक्तीला असा पॅनिक अटॅक येतो. आणि इथेही अर्जुन योद्धा असूनही त्यांचं मन कमकुवत होतंय. हा क्षण अप्रतिम आहे, कारण इथे आपल्याला अर्जुन हे योद्धा नाहीत तर एक माणूस आहे असं दिसतंय. म्हणजे त्यांच्यातलं जे मनुष्यत्व आहे ते जागं झालेलं आहे. आपल्या आयुष्यातही असे क्षण येतात जिथं आपलं मन कमजोर होतं, भीती वाटते, एक चुकीची भीती, अपयशाची भीती, आपण काहीतरी चुकतोय, आपलं काहीतरी हरवतंय आणि आपणही सांगतो त्यावेळेला की नाही नाही, मला हे जमत नाही. अर्जुनाच्या हातून आता ते गांडीव शस्त्र खाली पडतंय. जसं कधी कधी आपल्याही हातातून आत्मविश्वास निघून जातो, आत्मविश्वास सुटतो, आपला आपल्यावरच विश्वास राहत नाही. हा नेमका तोच क्षण आहे जिथे प्रत्येकाला मार्गदर्शन हवं असतं, कुणाची तरी साथ हवी असते. आणि म्हणूनच कृष्ण, श्रीकृष्ण त्यावेळेला बोलायला सुरुवात करतात. तुम्ही सांगा की कधी तुम्हालाही असा क्षण आला आहे जिथे शरीर थरथरलंय, मन घाबरलंय? असेल तर हो सांगा, नाहीतर नाही. पण असा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतो की आपण कोणतीही गोष्ट करायला जातो आणि आता नको, थांबूयात, हे माझ्याच्यानं होणार नाही असं आपण म्हणतो. तुमचेही अनुभव जाणून घेणं महत्त्वाचं आहे की अर्जुनासारखी परिस्थिती आपल्याही दैनंदिन जीवनात येते. तुम्हीही याच्याशी रिलेट कराल.
आता पुढील श्लोकामध्ये अर्जुनाचं मन आणखी अस्थिर होतं, आणखी त्यांचे विचार कमकुवत व्हायला लागतात, तुटायला लागतात आणि नेमक्या त्याच क्षणी सुरू होतं भगवद्गीतेचं अगाध ज्ञान. श्रीकृष्ण त्यांना अशा परिस्थितीला सामोरं जाण्याचं ज्ञान अर्जुनासोबतच आपल्यालाही देत आहेत. आपणही ते अनुभवूयात, आपणही त्यातून शिकूयात. असं सोप्या भाषेत प्रत्येक श्लोकाचं विश्लेषण ऐकायला तुम्ही सज्ज व्हा आणि लाईव्हला जोडले राहा. तुम्हाला हे लाईव्ह सिरीज आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण या पुढील श्लोक उद्याच्या सत्रात पाहूयात. आज आपण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असे चार श्लोक आणि त्यांचे अर्थ जाणून घेतले. इथून पुढे उद्या आपण काही श्लोक अनुभवूयात. असेच जोडलेले राहा. जय श्रीकृष्ण.